गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी. जया सागरच गाजत या नाव,
गाजतय का नाही?
ताईंच्या कष्टाला तोड नाही राव.
हाय का राव तोड?
हे जया सागरच गाजत या नाव, ताईंच्या कष्टाला तोड नाही राव. एकमेकांची त्यांना हो साथ, फॅमिली यांची लई जबराट.
अहो लय जबराट.
चर्चा चाले हो खरोखरी, चर्चा चाले हो खरोखरी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ.
काय बया, या घरच्या कामाने तर पाणी सुद्धा प्यायला सवड व्हायना. नुसतं काम काम काम. आणि घरातली माणसं अशी आहेत की कामाला पडत नाहीत अगदी. पाणी प्यायला जावं तर पाणी बी नाही हांड्यात. आता काय करू? आता काय करते, ताईकडेच जाते. चला आता त्या ताईंलाच सांगते आता ह्या पाण्याचं. तर पाण्याचा दररोज वैताग आलाय नुसता. ताई बाहेर या.
काय ग? काय म्हणते?
काय पाणी सुद्धा प्यायला नाही आव. हा, पाणीच नाही सुटलं.
पाणीच नाही सुटलं. चल पाटलीनीकड, पाटलीनीकड.
चला चला चला
माझ्या पण घरी पाणी नाही. चल चल पाटलीनीकड.
चला चला चला
पाटलीनीला सांगू की चल पाटलीन बाईकड.
चला चला.
पाटलीन बाई सपना कुठं आहे?
काय कुठे आहे पाटलीन बाई?
पाटलीन बाई कुठे आहे? आ, पाणी नाही हिच्या घरी नाही, आमच्या इथं नाही, पाणी सुटा नाही, कुठनं पाणी भरायचं?
अहो मला पण पाणी नाही, कपड्याचा ढीग लागला इथं, पाणीच नाही.
हा? बोलव बोलव त्यांना बाहेर.
बोलव पाटलीन बाईला बाहेर लवकर.
आई बाहेर ये.
काय ग? काय काय ग काय?
अहो काय पाणी सुटतंय का? हे नुसतं सरपंच आपल्याला आश्वासन पाण्याची देत्यात. हा,
अगं चार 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 पाच पाच दिवसांनी सुटतय ती बी अर्धा हंडा बी भराना, लगेचच बंद करतो या.
आणि मग मग काय करायचं आता?
हा, त्या सरपंचाच्याच घरी जावं, काय करायचं मग?
अहो, पाणी प्यायला गेलं तर पाणी सुद्धा मिळत नाही.
मग चल
हा,
कोणाच हे करणार आहे?
चला चला.
अगं काय करतोय, त्याच्या पाहुण्या रावळ्यात असलं का नाही त्यांच्या माणसांसाठी तो किती पाणी सोडतोय, पण आपल्याला म्हणलं की बघ मोजकच पाणी आहे,
हा, पाणीच नाही, पाणीच भेटा नाही अजिबात.
आम्हाला प्यायला नाही धुयाला नाही पाणी.
पाणीच भेटा नाही.
चला त्यांच्याकडे जाऊन बघू आपण.
मग बघा बाया, बघा मग सरपंचाच्या घरी चला. मग तुम्ही म्हणताय तर चला ना, मग जाऊ.
मग चला लवकर. सरपंचाला आपण आता आपल्या महिलांची कशी इतकी आहे ना तीच दाखवू आता.
काय
आता मी तर काय करते, त्या सरपंचाच्या दारात जाऊन बसेन, उठतच नाही आता तिथनं, हलणारच नाही तिथनं.
नाही आता तसंच करायचं, त्याशिवाय आपल्याला पाणीच पाण्याची सोयच होणार नाही.
मत देत मत घेताना किती गोड गोड बोलत होते आपल्याला, पाणी सोडू, ही करू, ती करू, कुठं काय केलंय.
हा मग काय
चला त्यांच्या इथं जाणार आता, बसणार, उठणारच नाही.
काहीच नाही केलं. पाटलीन बाई येताय ना तुम्ही?
चला ना
हा चला चला
मग चला.
मग, चला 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 की जायचंय सगळ्यांनी तर येणार का म्हणजे काय?
चला
आलं सरपंचाचं लय अवघड झालंय गड्या. आता पहिला फोन करून सांगितलं पाहिजे सरपंचाला, सांगतोच त्याला. हॅलो, अहो सरपंच, आबळ झालंय तुमच्या, कुठं आहे आता? अहो, काय सगळ्या महिला इतके चिडल्यात ना, पाणी नाही आठवडाभर इकडं, मोर्चा काढलाय तुमच्या घरावर, कुठं तरी जावा दोन तीन दिवस. मग काय तर जावा दोन दिवस कुठतरी राहा बाहेर जाऊन, कुठं जा, कोकणात जा, कुठं जा, पण राहावा दोन तीन दिवस, नाही तर अख्ख्या गावात आबरू जाईल. हा काय म्हणतोय मी, जावा जावा तुम्ही खरंच जावा कुठेतरी निघाज जा तुम्ही. बर बर बर, हा नाही सांगत मी कोणाला, जावा तुम्ही पण. सरपंच ठेवू का फोन आता मग? बर बर बर, त्या उपसरपंचाला सांगितलं पाहिजे. हा तर याचा तर फोनच लागा ना, काय करायचं आता? ह्याचा तर काय फोन लागा ना, आता घरी जाऊनच भेटलं पाहिजे ह्यांना, नाही तर आणि बाणीच येणार आहे दोघावर बी.
चला चला पटापट. सरपंचाचं दागत आहे, चाळा आहे.
आता कसं ग कुलूप लावलंय कुठे सरपंच?
आता कसं काय करायचं?
आता कुठं बसता इथं? हा
आता ही तर म्हणले मी तिथंच बसणार, उठायचीच नाही.
त्या उपसरपंच आहे त्यांच्या इकडे चला.
हा हो
चला
उपसरपंचाच्या घरी
ते कुठं गेल्यात कुठं नाही.
चला.
चला मग
नाही.
हा
चला चला इकडनं चला.
माघारी चला.
आता सरपंचाकडे जातो, दोन दिवस झालं गावातच गेलो नाही. गावात जातो, सरपंचाला भेटतो.
अहो काय हीच का तुमची आश्वासन? हा काय झालंय?
अहो सांग काय झालंय सांग.
पाच दिवसांनी पाणी सोडताय तुम्ही, त्यातलं बी अर्धा हंडा बी भराना लगेच बंद करताय.
प्यायला, धुयाला, आंघोळीला पाणी कुठली आणायचं ती तरी तुम्ही दाखवून द्या.
बरं मी पाण्याच्या समस्या सोडावतो आता. एवढ्या दिवस राहिलाय तुम्ही, मग काय चार दिवसांनी काय फरक पडतो का?
अहो किती दिवस झालं?
चार दिवसांनी काय फरक पडतोय? चार दिवसांनी काय फरक पडतोय?
कसा बाला गाय धार्जिना असला गत आहे तुम्ही.
चारच दिवस थांबा, मी भेटतो आता सरपंचाला, गावातच चाललोय, भेटलं सरपंचाला फोन करतो.
अय, काय नाही आहे, मी इथंच बसून राहणार, मला पाणी पाहिजे.
जा तुम्ही सरपंचाला, नका तुम्ही हे करू.
अहो पण पाणीच नाही तर करणार काय?
तुम्हाला दोन तीन दिवसात तुमची अडचण सोडली माझी बात ना.
अवघड आहे बाबा तुमचं, तुमचंच ऐकून घ्यायचंय.
अहो ऐका की,
सरपंचाकडे जातो मी, सरपंचाला
छान बाई ताई
ऐका की मला काय म्हणायचंय, महिला जर चिडल्या ना तर महिला धरून बी हाणत्याल, तुम्हाला विचार करायचा
बोलतो.
हो.
नाही. काय
नाही नाही मी सांगितलंय सरपंचाला बी, आता जातो सरपंचाला बी भेटतो, परत सरपंचाला बी आमचं बोलणं करतो, बसतो आहे. दोन दिवसात तुमची समस्या सोडवतो.
बघू अशा.
काय नाही इथनं हलणारच
बस
दोनच दिवस वेळ द्या,
नाही.
झालं, बस झालं, लय नाटकं झाली तुमची.
फक्त दोन वेळ. दो आता एवढ्या दिवस वेळ दिली, दोनच दिवस वेळ द्या, फक्त दोन दिवस वेळ द्या, दोनच दिवस वेळ द्या.
आतापर्यंत आश्वासनं देत आलाय तुम्ही. नाही नाही नाही, आता दोन दिवस नाही. ते उभं सरपंच कुठे गेलेत?
हाय सरपंचाला भेटतो, फोन करतो.
नाही नाही, आम्हाला उद्याची उद्या आम्हाला पाण्याची सोय लावली पाहिजे.
आम्ही गावा हे काय मी गावातच चाललोय आता, दोन दिवस कुठं गेलोच नाही, मी गावातच चाललोय.
आवाजच्या आजच पाणी पाहिजे,
काय
दोन दिवस वेळ काढा माझ्यासाठी, दोन दिवस वेळ काढा,
उठणारच नाहीत ना, अजिबातच नाही.
लय ना हे झाल्यात, नुसते
माझ्यासाठी वेळ काढा दोन दिवस, दोनच दिवस टायमिंग द्या
अहो ऐका,
आश्वासनं देत्यात.
मला, दोनच दिवस.
हे थांबा ग. कुठं गेलं तुमचं सरपंच? कुठं गेले?
असत्याल बाहेर गेला असत्याल, मी फोन करतो, जातो. आता मी गावातच निघालोय, गावात गेलो सरपंचाला भेटतो,
अहो पण रोजच आम्ही आलो की टाळाच, आम्ही आलो की टाळाच.
दोन दिवसांनी काम होणार.
आता आम्ही गप बसणार नाही. तुम्हाला शेवटचं वॉर्निंग आहे बघा ही.
मग दोनच दिवस द्या मग आम्हाला वेळ, दोनच दिवस,
हा, परत मग बाया जर भडकल्या ना तर मग तुमचं काय खरं नाही.
दोन दिवस वेळ द्या फक्त, दोनच दिवस. हे काय मी आता गावातच निघालो.
हा चला ग, बघू दोन दिवसात.
चालतंय चालतंय, बघू दोन दिवसात.
हा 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 दोनच दिवस मला वेळ द्या फक्त, दोनच दिवस.
मत घेताना कोण बोललं
चला चला, हा
या या
आमच्या बरोबर?
बघू आता
आणि
या या
एवढा विश्वास तुमच्यावर.
आश्वासनं देत्यात.
पाटली या. दोन आला का दोनच दिवस झालं गावाला गेलोय आणि माझ्यावर काय आवड आणलंय सरपंचानी, का येड्यासारखं केलंय का. आता गावात जातो सरपंचालाच बघतो. काय राव सरपंच, महिला राव माझ्या घरी हांड घेऊन येऊन बसल्या त्या.
का काय झालं?
दोन दिवस मी नव्हतो, हा दोन दिवस बाहेर गेलो होतो, त्यामुळं माझ्या घरी महिला हांड घेऊन बसल्या होत्या.
महिला तुमच्या घरी? मेंबरचा फोन आलता मला, मी बी आताच बांगल्याला कुलूप लावलं आणि लगेच म्हणलं जाऊन काय येते तुम तुमच्या काय आपत्ती आली ते बघा.
हा मग मी तीच, चला की बघू आपलं काय असेल.
चला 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 जा बघू त्यांना.
काय मग अर्जुन दादा, आयला आज लय भारी बर का, एकदम ओके वाटतोय बघ. असा मला तू आवडतो बघ, नाही तर जेव्हा बघावं तेव्हा हायच झुलत हायच झुलत. हे ना एक नंबर आहे बघ तू आज.
मला तुम्ही टेन्शन नाही दिलं, मी कशाला काय करतोय? पियणं मी घेतच नाही कधी.
अरे पण मी काय टेन्शन दिलंय तुला? मी कवा टेन्शन दिलंय का सांगा बरं?
तुमच्या टेन्शन मुळे मला ते सर्व करावं लागतं.
दिलंय कवा टेन्शन मी तुला?
नाही की नाही.
दिलंय का? नाही, अजिबात नाही. ए, कोण ए सरपंच उपसरपंच नाव म्हणतो सरपंच आणि उपसरपंच काय कसं चाललंय?
ए, काय झालं?
वर डोळं करून वर बावल्यागत. हा तुम्हाला बोलतोय आणि कोणाला म्हणजे?
म्हणजे कोणाला बोलताय तुम्ही? अहो काम काय आहे त्याच्यासाठी चाललोय, आमच्या गावातली महत्वाची काम आहेत म्हणून चाललोय.
पण माणसं बघा ना.
अहो त्यासाठी चालतो, त्यासाठी चालतो आम्ही आता.
आम्हाला काय माहित तुम्ही कशाला आडवा आला?
आडवं?
तुम्ही आडवा कशाला आला?
अहो आम्ही पुढे बघून चाललो आणि तुम्ही म्हणता आडवं आले.
काय बोलताय? आम तुम्ही धडाकलाय, तुम्हाला दिसतंय का बघा.
हा, दिसतंय का तुम्हाला? अहो चार चार डोळे लावल्यात. हा, दिसतंय का तुम्हाला?
अहो पाटील, आम्ही आमच्या महत्वाच्या कामाने चाललोय गावच्या.
अहो तुम्ही जाणार पण रस्ता एवढा पडलाय ना.
तुम्ही कशाला आडवा आला आम्हाला? पण काय गरज होती का?
आडवं कोण आलंय? मागणं तुम्ही आलाय, उलट बोलू नका.
बरं मी काय म्हणतोय पाटील, आता राहून द्या, तुम्ही प्रत्येक वेळेस येता हे सारखं सापा मुंगसाचं भांडण, ह्यानं इकडून यायचं, त्यानं तिकडून यायचं, ह्याला म्हणाला धक्का द्यायचा, तुमचं टेन्शन मी घ्यायचं आणि माझं आकलीचं औषध कसं झालं चालू लगेच.
आता एवढा तेवढा धक्का लागला मग सोसाय नको पाटलानी. शेवट सरपंच आहे मी.
अहो पण धक्का मारायचा कशाला तुम्ही?
बाप ह्या सर्व गोष्टी सोडून द्या, चला मी तुम्हाला काहीतरी नाश्ता चारतो, म्हणजे माझा बी ताप डोक्यात जाईल आणि तुम्ही बी शांत होता.
कोण
चला.
तू नाश्ता सांग ना,
हो चला.
दादा नाश्ता सांगणार आहे
अवघड झालं.
हो
चक्क.
चला
गिळ गिळेल का पाटील?
चला बर सरपंच झालंय आपला आता.
गिळेल आपल्याला.
अर्जुन दादा खुश आहेत, सांगतात ना आपल्याला. चला मग,
चला चला चला, सांगा सांगा
चला
चला चला चला चला जाऊया आपण.
सांगा बघू काय क- कसला नाश्ता सांगतोय.
चला.
दादा नाश्ता सांगायचा पण
अहो नक्की
सांगतोय अर्जुन दादा.
हा.
सांगणार म्हणजे सांगणार, मी एकदा शब्द दिला मी कधी माग शब्दाला पडत नाही.
इकडं कुठे चाललाय तुम्ही? नाश्ता सांगणार आहे, इकडं कुठे चाललाय
अहो काहीतरी घ्या की खाकी आधी,
इकडं कुठं आणलंय?
आपण? दादा
परत काय. अहो थोडं थोडं खात.
नाश्ता सांगतो म्हणला आणि हे कुठं आणलंय गाड्या?
अहो तुम्ही एकदा खाऊन तर बघा, खाल्ल्याशिवाय कळेल का क्वालिटी कशी आहे ती.
खोटा नाही सांगणार. बर बघू की कशी काय ती. घ्या.
घ्या
काय तुम्ही काय सांगताय सांगा की, का आम्हाला सांगायला हवा.
शेंगदाणा घ्या,
घ्या की.
हो काय म्हणतात बघा.
दहा दहा रुपयाचं द्या.
ए अर्जुन, अर्धा हजार रुपयाचं काय आणलं? एक तर म्हणला नाश्ता सांगतो, गाड्या आणलं या शेंगदाण्याच्या ती बी.
आता माझ्या घरी काय जहागिरी आहे का?
अहो रिटून कस तर द्या माग सरस तर.
अ, अर्जुन दादा तुम्हाला माहिती आहे ना हा कोण आहे? पाटील पाटील म्हणतात, D S P Dhananjay Sakharam Patil. नाद करायचा नाही, आम्ही असं ऐरगैर खात नाही. फाईव्ह स्टार शिवाय कधी खाल्लंय का आम्ही?
यो
हा, आणि तू आणलं वय गाड्या खायला मला. हा, नाश्ता सांगतो.
मला तर आता कसं व्हायला लागलं.
हा वैर नाश्ता
हा
काय होतंय
शेंगदाणा फुटानं.
कधी कुपनाच्या तांदळाशिवाय घरात तुमच्या खाणं नाही, आणि नाही ते रुबाब करायचं तीच मला पटत नाही.
हा, कोण म्हणलं तुला? कोण म्हणलं?
आता आम्ही डोळ्यानं बघतोय की
काय बघतोय तू? हा, काय बघतोय?
अवघड आहे. अहो खाऊन तर बघा, नंतर बोला, बाकीचं काय नको.
काय राव पाटील बोलताय राव? हा
काय बोलू सरपंच?
प्रेमापोटी आणून बी असं म्हणलं कसं आहे?
अहो एवढा फुगीरपणा व्हायचा आता तरी नीट वागायला शिका राव.
अहो फुगीरपणा नाही हाय ते सांगतोय. फुगीरपणा कसला येत?
व्हायचं आता व्यवस्थित शिका व्हायचं वागायला आता.
हा, काय वागलो? कुणाशी वाकडं वागलो? आज पाटलाचं या पंधारे गावामध्ये नाव आहे.
हा पाटलाचं नाव आहे गाड.
हा, तुम्ही म्हणताय नीट वागा.
अर्जुन दादा?
हा
बघला का काय फाईव्ह स्टारला तरी नाही आम्हाला.
आधी खाऊन तर बघा, नंतर तर पुढचं पुढं बघू.
पाट- पाटला तर एकदा तरी मान राख.
काही असं शेंगदाण्या फुटाण्यावर आम्हाला घालावतो अर्जुन दादा.
असं मन राखायचं होय.
लका आमचं तरी मान ठेव, इज्जतीने वाज काहीतरी कर की. हा
काय मी केलं चुकीचं?
काय केलं मी आणलं शेंगदाण्याच्या गाड्यावर.
हे कोण हे असं
नाश्ता करतो म्हणलं, नाश्ता. ह्यो नाश्ता होय
नाही, तुम्हाला मानानं पान खायची सवयच नाही.
आम्हालाच का?
मग काय मला तुम्हाला सवय कशा लागली ती? गावात बी कुठेही गेलं तर तुमचं हाय सारखं ती. तुम्ही कधी मानानं पान खाल्लं नाही, पण वनव्यानं मात्र उकाळ चाटायचं कधी सोडलं नाही.
हायला सरपंच बघा, रस्त्यावर आपली इज्जत काढली राव ह्यांनी.
काय बोलतोय काय बोलतोय हा दहा दहा रुपयासाठी इज्जत काढतोय आपल्याला.
हा, आणि आम्ही म्हणतो दादा दादा अर्जुन दादा, बघा हा दादा.
आता मी प्रेमानं तुम्हाला खायला लावतोय का इज्जती का माझीच काढताय तुम्ही?
बर ठीक आहे सरपंच, आता आणलंय ना त्यांनी, घ्या आपलं काहीतरी दोन दोन दाणं खाऊ आणि जाऊ.
घेऊ समाधान मानून आता काय नाही तर काय घ्या त्याच.
हो, चोराची काय घ्या लंगोटी.
हो
हा
द्या त्यांना दहा दहा रुपयाचं.
चला चला दे बाबा दा काय आहे ते.
द्या बाबा द्या.
अ दारा उपसरपंच दारा पाटील
आयला अवघड झालंय बाबा.
का तू अर्जुन दा तुला
नाही नाही तुम्हीच खा, ते तुमचं बागलं मी बघतो माझा मी.
बर बर
का तेवढेच पैसे येत का तू
नाही खा तुम्ही खा. कसं झालंय माहित आहे का, ही गावची पुढारायची पण खायला महाग झाली ती. आता मला सांगा ही कशी खाते ती? अहो काय ती खाणं चाललंय, माकलं तरी व्यवस्थित खात असते, तुटून पडले ती. गावात मात्र लय रुबाबाने बोलते, काय लय रुबाबाने बोलते ती. काय करा, ही इथं खाते त्यांच्या बी घरी नाही काय खायला. मग आता काय करा, अर्धा अर्धा किलो द्या बांधून, बांधून द्या. काय काय करा माहित आहे का, आता अर्धा अर्धा किलो मला बांधून द्या. कशासाठी? अहो आता काय हे आता खाती तर बसली, आता ह्यांच्या लेकरा बाळांची बी काळजी नाही आपण मित्राने करायची मग कोणी करायची.
बरोबर आहे.
मग आता त्यासाठी काय करतो मी, तुम्ही पटकन मला ते बांधून काय तोवर त्यांचं चालतंय मला द्या, म्हणजे ह्यांच्या बी पोटाचं बघते आणि त्यांचं बी बघते. हा बांधा.
अरे अर्जुन दादा काय रे कुचकुच म्हणू लावलाय कानात बोलतोय?
अरे बायकोला शेंगदाणे चालवलं ती, त्यासाठी शेंगदाणे घेतोय मी, कशाला काय म्हणतोय कुणाला.
हा नाही नाही कुचू कुचू बोलताय कानात म्हणून म्हणलं मी तुला.
नाही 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 ते तसा गैरसमज घेऊ नका करून काहीतरी. द्या आपलं शेंगदाणे द्या, कुठेही आपल्या डोक्याला ताप बी करून ठेवते रे काहीतरी.
नक नक्की काहीतरी गोळ आहे. बर बर असू दे, पण आमच्याबद्दल काय बोलत नाही ना?
नाही मी कधी तुमच्यापासून मोकळा गेलोय का? माझ्या बायकोला किती शेंगदाणे आवडतं सांगा बरं. ही उभं काहीतरी म्हणते ती. बांधा द्या.
होय, सरपंच तुम्ही काय बी म्हणणार आहोत, अर्जुन तसं लय इमानदार आहे बरं का.
हम्म. मग इमानदार माणूस.
काय याला पण एकच राग येतो त्याचा, काय माहितीये का, पियाल्या बघा बिघडतो खूप. सरपंच तुम्हाला सांगतो खरं, त्याची आदत तेवढीच खराब आहे, नाही तर एक नंबर माणूस आहे.
नाही बरोबर आहे.
पेल्या अवघड खेळ आहे.
दारू पिले की सरकते ती.
मनाने फार मोठा आहे तो.
हा, मनाने मोठा आहे पण दारू पिले की फकाळते ती.
लय मोठा.
तसा उपयोगी गावात येणारा माणूस आहे आपल्याला, तुम्हाला बी मला बी,
आहे की तो
होय की
आहे का नाही?
सर्वांचाच उपयोग येणारा माणूस आहे तो.
नाही उपयोग येणार.
आणि गावाच्या उपयोगाचा माणूस आहे.
बरं चला सरपंच आता.
चला घे.
चला निघा.
हो सरपंच पाटील, अहो पैशाचं काय माझ्या आता शेंगदाण दिलेलं.
कसलं पैसे
अहो
तुम्हाला सांगताना सांगितलं कोणी?
अहो आता तुमचं ते कोण आहे ना दादा, काय त्यांनी सांग.
अहो दादा आणि फिदा मला काय करायचं, आम्ही सांगितलंय का तुम्हाला?
अहो पण आता हे पुढारपण वा जरा सोडून द्या आणि जरा वा घरात बी लक्ष द्या.
अय लय बोलू नका,
आणि माझं बी पैसे ठेवताय राव गरीबाचा तुम्ही.
लय बोलू नका.
तुमचं तुम्ही बघा, आम्हाला नका शिकवू पुढारपण आमकन तमकन.
मग आता मागायचं कुणाला पैसे आम्ही?
तुमचा तुम्ही धंदा व्यवस्थित करा, पुढारपण कोणाला शिकवताय तुम्ही?
म्हणजे आम्ही चूक केली काय देऊन?
तुम्हाला ऑर्डर कोणी दिली ती?
ते कोण आहे ना दादा काय ते अर्जुन दादा काय, मग त्या
त्यांनी सांगितलं होतं ना त्यालाच मागायचा पैसे.
सारख्या विश्वास ठेवून दादा करतोय आम्ही. अहो, ज्याचं जावं भलं करा ते म्हणते माझंच खरं.
काय भलं केलंय?
आता तुमच्याच घरी खायला नाही म्हणून त्या दादांनी सांगून दिलं, तुम्ही अजून मलाच बोलताय होय.
हो सरपंच राम द्या नका यांच्या नादी लागू. चला आपलं, चला चला.
काय म्हणताय?
हो सरपंच चला राव.
चला जाऊ दे, चला चला.
तुम्ही पण
उपसरपंच त्या अर्जुन दादा नक्की काय त्या कानात कुचकुच बोलत होता ना, ते ऐकाय पाहिजे होतं, आपल्याला काय कळलं नाही.
हा बोला की.
तुम्ही म्हणताय ते सरपंच बरोबर आहे, आपल्याबद्दलच बोलत असणार तो. काय एक काम करू आपण, त्याच्याकडे जाऊ आणि त्याची आज जिरवायची म्हणजे जिरवायचीच, दाखवूच त्याला हिस्सा आज आपला.
शंभर टक्के शंभर टक्के. बर नाही ना, सट्टेच द्यायचे ना त्याला, सट्टेच. त्याचा हिसकाल दाखवला पाहिजे.
चला तुम्ही फक्त त्याच्याकडे.
चला.
दे त्यांना काय पाहिजे ती. अ पाटील बसा. काय घ्यायचंय अर्जुन दादा? काय घ्यायचं?
अय शेठ इकडे.
नमस्कार.
अरे नमस्कार, काय नमस्कार, दोन महिने झालं पैशाचं द्यायचं बियचं तुला नाव आहे का नाही?
शेटवा जरा तारांबळ आहे, एक आठ दिवस द्या मला.
आला का दा- दोन महिन्यात आराम असती होय?
असतात काय अडचणी, समजून घ्यायच्या.
कधी देशील मग?
एक आठ दिवस.
ए यार आठ अन दहा दिवस सारखंच सांगतोय तू, तसलं काय जमणार नाही. दोन दिवसात तुला करावं लागत नाही ते गबाळावर सगळं, परत सांगितलं नाही म्हण नको.
सावकार समजून घ्यावा जरा, तारांबळ झाली
नाही नाही बाद झालं, केव्हा समजून घ्यायचं आणि काय लका तुम्हाला लका देताना तुम्ही लका हे करताना माघारी देताना तुमचं ऐकून घ्यायचं आम्ही.
झाली थोडी तारांबळ, ऍडजस्ट करून घ्या राव.
नाही नाही तारांबळ नाही काय नाही, मला बी पुढे लागत्यात, मला परत यायला लावू नको हे सांगतोय.
नाही नाही, हो हो.
मग काय भानगड?
कोण होत?
सावकार होतो.
आणि कसं काय तुझ्याकडे?
काय थोडं भांडवल.
काय
मीटरचं भांडवल आहे.
किती घेतलेलं?
आता काय खरं नाही गड्या.
दोन लाख आहेत.
दोन लाख. बरं आता एक काम करू, आमचं आता आतापर्यंत बिल किती झालंय?
काय, तरी पाच एक हजाराच्या आसपास असेल.
पाच एक हजार ना? बरं असू दे, एक काम करतो, बरं जाऊ द्या, बघतो मी, बघतो आम्ही.
अरे मग पण तुला एवढे पैसे कशासाठी घेतलेले तो?
अडचण होती वाय जरा, बहिणीच्या बहिणीच्या दवाखान्याला लागायचं होतं.
आता कसली अडचण? असं आहे काय? बरं बरं चालतंय चालतंय. सागर एक काम करू, काय करू, पहिले बिल पाठ थोडंफार काय विचार करू. मदत होईल तेवढी.
ते पाठव आधी.
आले का पाच हजार आले का बघ?
आलेत आलेत.
अजून वीस हजार आले का बघ.
हो आलेत. अहो पण पट ही कशासाठी?
अरे असू दे बाबा, तू आजपर्यंत आम्हाला कोणत्या विश्वासाने नाश्ता दिला होता? हा मग काय तवा एवढं, राहू दे बघू परत.
आज लय आनंद झाला.
चल, असू दे, मदत आहे तेवढीच, बघ एवढ्याने काय होतंय का तर सांग परत.
लय भारी वाटला.
नाही ना, बरं वाटलं ना.
पंच उपसरपंच कुठे सोडला राव?
आता काय माहिती कुठं गेला तो, बघू ते. चला, अर्जुनला सुट्टी द्यायची नाही पण आपण.
नाही द्यायची, पण आज सुट्टीच द्यायची नाही.
हा.
ए, आज मला बी लय आनंद झाला. मी बी आईला जाऊन सांगणार आहे.
आयला लय आनंद झाला. मी आता गेले गेले का अण्णांना सांगणार आहे. कस काय अर्जुन दादा मग?
आपल्याशिवाय पासली काम कोण करणार आहेत नाही ती बाकीचे काय.
असू दे एखाद्याला मदत.
हो का सरपंच अण्णा अण्णा
ए,
आईला
ए अर्जुन,
ए, अर्जुन काय रे, आमच्या घरी खायला नाही का? काय सांगत फिरतो तू?
ओ सरपंच अण्णा थांबा थांबा राव.
कोण म्हणलंय तसं?
अरे शेखर याने काय सांगितलं लोकांना माहिती आहे का तुला?
अ,
काय ही
हा
अण्णा ती जाऊन दे, ऐकून घे.
जाऊ द्या अण्णा, आनंदाची गोष्ट आहे राव.
काय आनंदाची बातमी.
नक्की झालंय काय असं?
अहो अण्णा, एवढी आनंदाची गोष्ट आहे ना की तुमची छाती भरून येईल अशी गोष्ट आहे.
छाती भरून येईल असं ठीक आहे, पण छाती तोडून घ्या असं काय करू नको.
नाही राव अण्णा.
ऐका, यांच्या सारखं
हा
आता आम्हाला लाव चाल काहीतरी काम,
आपल्याबद्दल
अहो नाही राव सरपंच,
कारण अर्जुन तुमच्या बरोबर आम्हाला बेहद वाटायला लागलंय.
अहो नाही राव अर्जुन दादाचा विषय सोडा.
आमच्या
बर बर जाऊ द्या, आनंदाची बातमी काय ती तरी सांगा नक्की.
हा अहो आज लय आम्ही मोठं काम केलंय, पुण्याचं काम केलंय दोघांनी मिळून, म्हणजे तिघ पण होतो पण
काय केलंय?
तिघांनी मिळून.
दोघांनी मिळून एक जणाला मदत केली.
नाही नाही, तिघांनी मिळून.
हा तिघांनी मिळून केली.
अरे हो हो हो, पण झालंय काय ते तरी सांगा की.
अहो ते आपल्या गावातला मोहम्मद नाही का, हॉटेल मोहम्मद हा हा आम्ही नेहमी त्या हॉटेलला जातो.
बर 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 बर, हा ते चायनीजचं हॉटेल आहे ते का? हा
आता आमचा जोडीदारच आहे तो, तिथं जातो नेहमी आम्ही, तिथं नाश्ता करतो जाऊन.
बर
पण त्या बिचाऱ्याने दोन तीन महिने झाले आम- आमच्याकडून कसलं पैसेच घेतलं नाही.
मग बर
आता मित्रच आमचा म्हणलं, पण आज त्याच्यावर एवढं मोठं आबाळ आलत की त्याने त्याच्या बहिणीच्या ऑपरेशन साठी अं, व्या- व्याजाने पैसे घेतले होते सावकाराकडून. तो सावकार त्या दारात आलता.
बापरे, बर,
होय.
सावकार त्याला दरडवत होता, दोन दिवसात हॉटेल खाली कर म्हणलं. काय सागर, बरोबर आहे का नाही?
म्हणला की
मग काय झालं?
मग आम्ही दोघांनी काय केलं सागर, सांगतोच आता, माझं खोटं वाटेल.
आम्ही काय केलं माहितीये का? त्याला म्हणलं आमची उधारी किती आहे? ते म्हणला पाच हजार. तर त्याला पाठवलं, ते म्हणला ही कशासाठी, कुठल्या ह्याने पाठवलंय नात्याने? आणि विश्वास, हा
म्हणजे त्याची उधारी पाच हजार होती ती दिली तुम्ही.
पाच हजार रुपये दिलं,
विश्वास ती तर दिले अर्जुन दादा.
आणि काय त्यात तुम्ही खाल्लेलं दिलं,
तिथं दिलं.
आता नाही पुढचं सांगा की.
कुठं काय झालं? पाच हजार तुम्ही खाल्लं होतं ते दिलं, त्यात काय नवाल झालं?
हेच काय नवल झालं आणि लय आनंदाची बातमी आहे.
लय मोठ्या आनंदाच्या, लय सा- तुम्ही समाजकार्य केलं.
आता तुम्ही तिथं गेलं म्हणल्यावर पैसे देणं भागच आहे ना.
पाटील तीच काय घेऊन बसला. तुम्हाला खरोखर सांगतो सरपंच, तुम्हाला बी अहो परत सागरनं बी वीस हजार रुपये सोडलं.
वीस हजार
काय म्हणतो?
हा
वीस हजार? सागर तू
हा
अहो दोघांनी मिळून मदत केली अण्णा.
शपथ सरपंच,
वीस हजार
आज मी मानीन बाबा, पाटलाचा पोरगा आणि पाटलाचा मित्र, पोराचा मित्र, माझा बी मित्र समजा, तसं काय नाही, पण आज मी यांना मानलं, कारण इतके दिवस ऐकायला काय मिळायचं?
हा
आयला पाटलाचा पोरगा असा सागर असा, पाटलाचा पोरगा असा सागर.
सागर असा सागर असा
पण आज ह्यांनी मदत केली, मोठं नवलच घडलं बाबा आज.
विशेषच झालंय, विशेष झालंय.
खरंच आनंदाची बातमी आहे बरं का, लय आनंदाची.
अण्णा आम्ही फक्त विश्वासावर एवढी मदत केली.
ए आपण विश्वासावर केली ना, आपल्या मित्रांनी आपल्यावर केली.
हा, त्याने आमच्यावरती विश्वास ठेवला, आम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवला आता.
खरं सांग का सागर तुला, पोरा तुला बी खरं सांगतो, अर्जुन तुला बी खरं सांगतो, ह्यांनी आता काय सांगितलं की विश्वास, खरं जर बघायला गेलं ना तर विश्वास हा सगळ्यात महत्वाची पायरी आहे.
बरोबर.
विश्वास, कारण समजा माझं काय काम आहे आणि मी सरपंचाला सांगितलं, कारण सरपंच कोण आहे? माझा माणूस आहे. थोडक्यात उदाहरण देतो तुम्हाला, सरपंच माझा माणूस आहे आणि सरपंचाला मी म्हणलं सरपंच मी लय अडचणीत आहे, माझं असं असं काम आहे आणि ते तुमच्याशिवाय होणार नाही. जर का त्या सरपंचानी काम केलं म्हणजे माझा विश्वास पक्का बसला, हा म्हणायचा विश्वास. आणि आजकाल दुनिया जी चालली ती विश्वासावर चालली. विश्वास, कारण म्हटलंय ना, दोन चाकी गाडा असतो, बैलगाडी धरा किंवा दुसरा गाडा धरा, ते दोन्ही चाक चालतात, व्यवस्थित चालतात. कारण का, पण ज्यावेळेस एक चाक हे होतं, विश्वास डामाडोल होतो. तद्वतच आज तुम्ही जे कार्य केलंय, जे काम केलंय, सतत असं काम करा आणि आमच्या या कानाला हे शब्द ऐकू पडू द्या.
सागर, माझा अर्जुन दादा जो राग होता ना तो शांत झाला.
हा
आणि विश्वास काय चीज असती ही तुमच्या तिघाकून शिकावं.
हो, बरोबर आहे. कारण का म्हटलं ना, मैत्री म्हणजेच विश्वास नाही आणि तो विश्वास आज ह्यांनी दाखवून दिला.
सार्थ करून दाखवला.
विश्वास शिकावं त्यांच्याकडून.
तिघा.
अण्णा, सरपंच, विश्वास हा फक्त शब्द नाही, तो कामातून दाखवून द्यावा लागतो.
करेक्ट, बरोबर बोललास पोरा तू.
करेक्ट करेक्ट सागर, मित्र मित्रात विश्वास हा असलाच पाहिजे.
बरोबर आहे, कारण मित्रा मित्रातील कडी घट्ट ठेवणं म्हणजेच विश्वास.
राईट.